बोईसर पोलिसांकडून गांजा माफिया निलेश सुर्वे याच्यासह त्याच्या साथीदारांना अटक, 2 किलो गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा बोईसर युनिटचे कर्मचारी संदीप सूर्यवंशी आणि कैलास पाटील यांना PALGHAR बोईसर रस्त्यावरून अंमली पदार्थांची वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती आणि त्यानुसार सरावली चेकपोस्ट येथे गस्त सुरू असताना संशयित सफेद रंगाची स्कूटर थांबवून तपासणी केली असता स्कूटरमध्ये 35,000 रुपये किमतीचा 2 किलो गांजा हा अंमली पदार्थ आढळून आला. या प्रकरणी अंमली पदार्थांच्या विक्रीसाठी बेकायदा वाहतूक करणारे बोईसर येथील गांजा माफिया निलेश सुर्वे आणि विनोद माने या 2 सराईत व्यक्तींवर बोईसर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. निलेश सुर्वे यांच्यावर अंमली पदार्थ विक्री प्रकरणी याआधीसुद्धा कारवाई झाली असून अटक झाल्यानंतर तुरुंगातून बाहेर जामिनावरून आल्यावर ते पुन्हा बेकायदे धंदा सुरू ठेवत असल्याने पोलिसांसमोर आव्हान निर्माण झालं आहे. Bureau report, SBN Marathi, Palghar.